राहुरी तालुक्यातील मानोरी येथील आढाव दांपत्य खून खटल्याप्रकरणी श्रीरामपूर बार असोसिएशनच्या वतीने मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन करण्यात आले. यावेळी बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुभाष जंगले यांनी पोलिसांवर गंभीर आरोप केलाय. पोलीस गुन्हेगारांना पाठीशी घालतात, असे ते म्हणाले. त्याचबरोबर सरकारने वेळेत या प्रकरणी कठोर कारवाई केली नाही तर राजकीय पुढाऱ्यांच्या केसेस महाराष्ट्रातील कुठलाही वकील चालवणार नाही, असा इशारा त्यांनी दिलाय. पाहुयात.
गाव आढाव. असा राजाराम हा आमच्या मामाचा मुलगा होता. 25 तारखेला साहेब मिसिंगची दाखल केली. असं वाटलं असं होणार असं कुणालाच वाटलं नाही. परंतु 26ला, 25ला मी त्यांच्या घरी होतो, 26ला मी सकाळी 11 वाजता त्यांच्या घरी होतो. 11:30ला पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस फक्त म्हणायचे की तपास चालू आहे. SPंना फोन केला, तपास चालू आहे. मला 1 वाजता माझ्या सोर्स माध्यमातून माहिती मिळाली की एक 12-15 किलोमीटरवर एक गाव आहे उमरे, तिथं विहिरीमध्ये 2 डेड बॉडी आहे. मी स्वतः जाऊन बघितल्या. नंतर पुन्हा पोलीस स्टेशनला आलो. SP साहेबांना फोन केला, म्हणे मी अर्धा तासात आलो. आल्यानंतर पुन्हा तेच उत्तर, तपास चालू आहे. 3 वाजेपर्यंत मी बघत होतो नेमकं काय चालू आहे. शेवटी सगळे पाहुणे मंडळी बाहेर, वकील मंडळी जमा होती पोलीस स्टेशनला. मी सांगितलं, अहो डेड बॉडी मिळालेले आहे, हे आपल्याला सांगतायत तपास चालू आहे. तेव्हा सर्वजण मध्ये घुसले. सर्व पत्रकार मित्रांना मी माहिती दिली, पत्रकारांनी त्यांना हॅरेस केलं. मग तेव्हा 6 वाजता 6:30 वाजता त्यांनी डिक्लेअर केलं की हो असं घडलंय. नेमकं कुणाला पाठीशी घालताय, कुणाला लपवताय. आणि हा जो आरोपी आहे, 5 आरोपी आहेत साहेब, त्यात 32 वर्ष वयाचा किरण दुशिंगे, 2 नंबर आरोपी आहे त्याचाच मित्र ढोकणे, 3 नंबर आरोपी आहे महाडिक, 4 नंबर आहे मोरे, 5 नंबर देवळालीचा आहे खांदे. येस, हे सर्राईत गुन्हेगार आहेत. यांचे मित्र सांगतात, जवळचे मित्र यांचे सांगतात, कुणी असं नाही तर पोलीस तर नोंद घेऊन टाका. यांच्या हा 11वा 12वा मर्डर आहे यांचा. हे पाहिजे त्याला आवडलं त्याला उचलून नेतात, पाहिजे ते करतात. इज्जतदार लोक, मुली, महिला, कुटुंब यांची कंप्लेंट करत नाही आणि हे निर्डावले. आणि पोलीस यांना पाठीशी घालतायत. पोलीस यांना पाठीशी घालत नसते तर माननीय गृहमंत्र्यांनी यांच्याकडून तपास काढून CIDला दिलाच नसता. प्रकारे जर यांना अभय मिळत गेलं, जर हे वकिलांनाच उचलून न्यायला लागले तर सर्वसामान्यांची काय अवस्था आहे. जे आता इथं पण क्रिमिनलची प्रॅक्टिस करणारे लोक आहेत, गुंडाशीच आपला संबंध येतो, संपर्क येतो आणि मग तो गुंड जर नाराज झाला तर तो आपल्याला मग उचलून नेऊ शकतो. हे सरकारला कोणी सांगत नाही येत. सरकारने देखील याची नोंद घ्यावी. जर आम्ही ठरवलं तर ह्या महाराष्ट्रातली प्रत्येक पुढाऱ्याचं काम ज्या वकीलाकडे असेल त्यांनी काम सोडून देण्याची तयारी ठेवावी. यांना आणू द्या, बाहेरच्या राज्यातून पोलीस वकील आणू द्या. आम्ही ठरवलं तर आम्ही काय करू शकतो याची तुम्ही विचार देखील करू शकत नाही. म्हणून जास्त जसं आत्ताच तुम्ही मराठा आंदोलनाला इतकं ताणवलं, इतकं ताणवलं, इतकं आम्हाला ताणवण्याचा आम्हाला वेळ नाही आहे. आम्ही तुमची काय अवस्था करू पुढाऱ्यांनो हे तुम्ही विचार पण करू शकत नाही. ही फक्त झलक आहे. हे फक्त एक एक वकील संघाचा प्रतिनिधी इथं आलेला आहे, सर्व वकील आलेले नाहीत. याची सरकारने नोंद घ्यावी व त्वरित आजची आज माझ्या माहितीप्रमाणे आज जे महाराष्ट्राचे जे अधिवक्ता आहेत, गृहमंत्री आहेत, यांची मीटिंग आहे, तर त्यांनी त्वरित निर्णय घ्यावा. शिंदे साहेबांकडनं अडचण येणार नाही ते माणसाकडं बघितल्यानंतर असं वाटतंय, त्यांच्या कामाच्या पद्धतीतून असं वाटतंय. तर आजच्या आज निर्णय घ्यावा, उद्याची वाट बघू नये, अन्यथा आणि पास करून टाका. Very good. तुम्हाला जास्त अभ्यास करायला जर वेळ नसेल तर आताच वकील साहेबांनी सांगितलं, अतिशय सुंदर कायदा आहे राजस्थानचा, आपल्यापेक्षा मागासलेलं राज्य आहे ते, आपण खूप पुढारलेलो आहोत, त्याचीच कॉपी करा आणि पास करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.